ज्या पॉइंटला एका श्रीमंत घरातल्या माणसाच्या घरी अपहरण झालं, म्हणजे त्याच्या आधी ज्या पद्धतीचे गुन्हे सामान्य माणसांसोबत होत होते, जे रेप होत होते, जे खून होत होते, ज्या चोऱ्या माऱ्या होत होत्या, त्या कुठेच काउंट नाही होत.
हं.
ज्यावेळेस कुठल्या तरी सधन माणसाच्या घरी चोरी होते, सधन माणसाच्या घरी एक अपराध घडतो, त्यावेळेस सगळ्यांना जाग येतं की अरे बापरे, आता यांच्याही घरात झालंय, मग आता आपण उठायला पाहिजे आणि आता काहीतरी करायला पाहिजे.
खरं आहे.
तर जरी हे रिव्होल्युशन घडतं ना, तरी त्याचा दुवा हा कायम कुणीतरी प्रतिष्ठित माणसाला त्याचा धक्का पोचल्यावर का येतो, हा एक इतका बेसिक प्रश्न पडतो ना. मग कधीच म्हणजे न्यायाच्या बाबत कायम बोलताना मला हे खूपच, आता मी जितके गुन्हेगार कोणचे एपिसोड्स करत चाललोय ना, तुमच्याकडे जर हाताशी पैसा असेल आणि तुमची त्या समाजात जर प्रतिष्ठा असेल तर तुम्हाला हात लावणं ना खरं तर खूप अवघड होऊन जातं.
हं. अगदी.
आणि मला वाटतं हेच त्या पोलिसांच्याही बाबतीत झालं की ज्याही पद्धतीनं त्या सगळ्या यंत्रणेने त्यांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला, लोकांनी त्यांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला. जर तुमचं काहीतरी वजन त्या यात असेल तर मला वाटतं कायदा तुम्हाला तुमच्या बाजूने आणता येतो, सेंटिमेंट तुम्हाला तुमच्या बाजूने आणता येतं.
खरं आहे.